10 वर्ष उलटून गेलीत आत्ता. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. शेवटपर्यंत भूप त्याच्या निर्णयावर ठाम राहिलाय. त्यानं निम्मा सोडून दुसऱ्या कुठल्या मुलीला बघायलाही नकार दिलाय. श्रुती, अंकित आता आई-बाबाच्या भूमिकेत शिरलेत. रुमझुम त्यांची लाडकी लेक, भूपची लाडकी पुतणी, नेहाची भाची आणि उमाताई प्रसाददादांच्या लाडाचा किडा. ऋजूचाही भूप लाडका काका होता. तिची सगळी छोटी मोठी सिक्रेट ती काकासोबत शेअर करायची. तिला तिच्या शाळेत पहिल्यांदा सोडलं काकानंच. तिची सगळी खरेदी करायला तिला काकाच लागायचा. ती कधी कधी लाडानं त्याला भूप काकूचं रूप भुकू म्हणायची. एक दोनदा तिनं त्यासाठी श्रुतीचा ओरडाही खाल्ला होता. पण काका पुतणी दोघंही ढीम. तिनं कधीच कुठल्या गोष्टीसाठी बाबाकडं आईकडे हट्ट नाही केलेला. तिला सहलीची तयारी करायची तर दुसऱ्या कोणीही भरलेली बॅग आवडायची नाही. भूप रात्री कितीही उशिरा आला तरी ती अर्ध्या झोपेतनं पण उठून त्याच्या रूममध्ये जाऊन त्याच्या कुशीत झोपायची. तो आलेला तिला कसं कळायचं हे कोडं आज तागायत घरातल्या कुणालाही उलगडलं नव्हतं. श्रुती गरोदर असतानाच अंकितला नेपाळच्या एका सॉफ्टवेअर कंपनीतून खास आमंत्रण आलं होतं. तेही मॅनेजर पदासाठी नाही तर मॅनेजमेंट कशी करावी, त्यासाठी रिलेशन कसे बिल्टअप करावेत यावर त्यांची मतं मांडण्यासाठी. त्याला पहिलं निमंत्रण मिळालं होतं मुंबईच्याच एका सॉफ्टवेअर कंपनीत. त्यावेळी विचार मांडताना त्याच्या लक्षात आलं की आपण मॅनेजर म्हणून काम करण्यापेक्षा ती कशी करावी हे सांगण्यात जास्त इंटरेस्टेड आहोत. त्यावेळी श्रुती 5 महिन्यांची गरोदर होती. मग त्यावरून घरात खलबतं सुरू झाली. आई पप्पांचा त्याच्या नोकरी सोडण्याला विरोध होता. नेहानं मात्र यावर फारसं काही मतप्रदर्शन केलं नाही. ती तिच्या फॅशन डिझायनिंग आणि होम डेकोरेशन कॅन्डल्सच्या बिझनेसमध्ये गुंतलेली होती. ज्या दिवशी तो त्याचं पहिलं लेक्चर देऊन आला त्या दिवशी जेवणाच्या टेबलावर याची चर्चा रंगली होती. येताना त्यानं घरातल्या प्रत्येकाच्या आवडीची मिठाई वेगवेगळी पॅक करून आणली होती. श्रुतीसाठी काला जामून, नेहासाठी बेळगावी कुंदा, भूपची आवडती मटका कुल्फी आणि आई पप्पासाठी पुरणपोळी. अंकित, चला पानं वाढलीत, श्रुतीनं आवाज दिला. तो आवाज खरंतर सगळ्यांसाठीच होता. भूप मात्र वल्याच्या इलेक्ट्रिक फिटिंग्सच्या कामात व्यस्त होता. लवकरच वल्याच्या घराची पझेशन द्यायची होती. आज घराची सगळी वायरिंगही कंप्लीट. कन्सील्ड वायरिंग असल्यानं त्याला खूप काळजी घ्यावी लागत होती. साहजिकच त्याचं घरी येणं फार कमी झालं होतं. नेहा थोड्या वेळापूर्वीच येऊन आंघोळ करून फ्रेश होऊन तिला मदत करत होती. सगळे जमल्यावर भूपची रिकामी जागा बघून अंकित थोडा नाराज झाला.
काय करायचं याचं? एकदा जो घराबाहेर जातो ते परत यायचं नाव घेत नाही. आम्ही काही कामधंदे करत नाही का? पण याचं सगळंच अजब आहे. तरी बरं साहेबांनी अजून लग्न नाही केलेलं. बायका पोरांची लफडी मागं नाहीत तरी हा दिवसरात्र कामात गुंतलेला. कसं बोलायचं आणि भेटायचं याला? अंकित, शांत हो बाबा. कशाला एवढा त्रागा करतोस? तुला तर माहिती आहे ना तो किती हट्टी आहे ते. आत्ता त्यानं ठरवलंय त्याचा बिझनेस मोठा करायचा तर जाऊ दे, करू दे त्याला त्याच्या मनासारखं. आई त्याला समजावू लागल्या. त्याच्या मनासारखं? तुला माहिती आहे आई, हे तो त्याच्या मनानं नाही तर मनाला गुंतवून ठेवायला करतोय. तू हो म्हणाली असतीस तर तो आज आपल्यासोबत बसला असता इथे जेवायला. वेळेत आला असता तो घरी, जर त्याला त्याच्या आवडीच्या मुलीबरोबर संसार करता आला असता. पण तू. अंकित, बस, हा विषय इथेच थांबवा. मी याआधीही सांगितले की मला जेवणाच्या टेबलवर कसलेही वादविवाद नकोत. तू तुला जे हवंय ते करतोयस, तो त्याला हवं ते करतोय. तिला एकटीला याचा सगळा दोष देऊ नकोस. ती तिच्या जागेवर बरोबरच होती. गेल्या 5 वर्षात तू काय कमी गोष्टी ऐकल्यास का तिच्या बाबतीत? आणि तुम्हाला कोणालाच तिच्याशी संपर्क ठेवायला मना केलं नव्हतं. पप्पा. पण पप्पा, आपण आपल्या भूपला. अंकित, अंकित, आपण तुमच्या आजच्या लेक्चरविषयी बोलणार होतो ना? श्रुतीने जाणीवपूर्वक बोलण्याला वेगळं वळण दिलं. तसा अंकित म्हणाला, हो पप्पा, मला तुमच्याशी थोडी चर्चा करायची होती. पण मला असं वाटतंय की आपण जेवण नंतर यावर बोलूयात. माझी काहीच हरकत नाही पप्पा. जेवण आटपून तो, श्रुती, आई, पप्पा आणि नेहा हॉलमध्ये आपापल्या आवडीच्या मिठाईचा आस्वाद घेत बसले. पप्पा, मगाशी अंकित मला म्हणाले की त्यांना आता नोकरी करायचा कंटाळा आलाय. ते ज्या विषयावर मतं मांडायला गेले होते तिथे त्यांना वाटलं की यापुढे ह्याच विषयावर आपण फ्रीलान्समध्ये लेक्चर्स द्यावीत. मी नेहमीच त्यांच्या निर्णयाचा आदर करत आले, कारण आम्ही सगळे निर्णय एकमेकांना विश्वासात घेऊन मगच घेतलेत. या निर्णयासाठी मात्र आम्हाला तुमचा सल्ला हवा आहे. श्रुतीनं तिच्या परीनं अंकितचं मनोमन पप्पांच्या कानांपर्यंत पोहोचवलं. अगं पण नोकरी का सोडायची? हे तर तो नोकरी करूनसुद्धा करू शकतो की. आणि नोकरी सोडायची दर महिना येणारी एक ठराविक मिळकत बंद होईल. मग साठवलेल्या पैशांवर सगळा भार पडेल. त्यामुळे जमाखर्चात बदलेल आणि तो तुम्हाला नीट बॅलन्स नाही करता आला तर संसाराची आर्थिक घडी विस्कटायला असा कितीसा वेळ मिळेल? उमाताईंनी तिच्यासमोर एक चुकलेलं समीकरण उलगडून ठेवलं. आणि आर्थिक घडी विस्कटली की मग कितीही इस्त्री फिरवली तरी नात्यांवरची सुरकुती हटत नाही. हे काही तुला मी वेगळं सांगायला नकोय बाळा. आता 5 वर्ष होऊन गेली तुमच्या लग्नाला.
बायकोची समीकरणं गेल्या 25-30 वर्षांच्या संसारात फारच कमी वेळा बिघडलेली बघितली असल्यानं पप्पा यावर फार काही बोलले नाहीत. पण आई, मला वाटतं की त्यांना जर त्या शिकवण्यात त्यांचा आनंद मिळत असेल तर आपण थोडीशी रिस्क घ्यायला का पुढे मागे बघायचं? तसंही मी काही त्यांच्या सोबतीनं माझा जॉब सोडत नाहीये ना. त्यामुळे झालाच बदल तर एवढाच होईल की दर महिन्याला हातात येणारी ठराविक रक्कम थोडी कमी होईल. झाली कमी तर मी करेन थोडंसं ॲडजस्ट त्यांच्या आनंदासाठी. तिनं हलकेच त्यांचा हात हातात घेऊन त्यावर थोपटलं. वहिनी, मला पटतंय तुझं म्हणणं. मी आहे तुझ्या बाजूने. भैयानं मला माझा आनंद मिळवायला मदत केलीय. मी माझ्याकडून एवढासा प्रयत्न नक्कीच करू शकते. बऱ्याच वेळानं नेहा बोलली. नेहा, मी भैयाला विरोध करत नाहीये. मी त्याला पूर्ण विचारांती निर्णय घे असं सांगते. उगीच उत्साहाच्या भरात गायली लावणी तिला केली राणी असं व्हायला नको. आई, तुझं दरवेळेस असंच असतं. दादूसच्या लग्नाबाबतीतही हेच म्हणाली होतीस की मी विरोध करत नाही म्हणून, हो ना? जर तुला नाण्याच्या नकोशा बाजूच दाखवायच्या असतात तर तू असं कसं म्हणतेस की तुला विरोध करायचा नसतो? नेहानं फाडकन प्रश्न विचारला. पण ती ज्या बाजू दाखवते त्या न बघता जर निर्णय घेतला तर तो अंगाशी येण्याची शक्यता जवळजवळ 60%पेक्षा जास्त असते. आणि मी आहेच की प्लस पॉईंट घेऊन बसलेला. नेहाच्या प्रश्नाला पप्पांनी उत्तर दिलं. ठीक आहे, तुम्हाला जो पटेल तो निर्णय घ्या. माझी काहीच हरकत नाहीये. मी या घरचे एक सदस्य आणि एक कमवता हात आहे. जमेल तेवढी माझी जबाबदारी मी पार पाडेन. पण भैया आणि वहिनी, माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे की एकदा दादूससोबत यावर बोलून घ्या. भैया, वहिनी आता आई होणार आहे. तिची काळजी दादूस इतक्या प्रेमानं कुणीच नाही घेऊ शकणार. तू एकदा फ्रीलान्समध्ये गेलास की तुझे प्रवास सुरू होतील आणि तू काही सतत तिच्या वेळेला जवळ असशीलच असं नाही. मी माझी स्वतःची पण तेवढी खात्री देणार नाही. मात्र दादूसवर तू वहिनीची जबाबदारी टाकलीस तर तो थोडासा घरातही राहील. जमल्यास त्याचं आईशी असलेलं मौन व्रतही संपण्याची आशा ठेवू आपण. नेहानं जाता जाता एक सर्वसमावेशक उपाय मांडला आणि ती झोपायला निघून गेली. तिची गर्लफ्रेंड गौरासोबत तिला एका बर्थडेसाठी काही थीम बनवण्यावर दुसऱ्या दिवशी काम करायचं होतं. ती गेल्यानंतर पप्पा अंकितला म्हणाले, नेहा सांगते ते खरंय. भूप म्हणजे काळजीवाहू सरकार आहे. तू एकदा त्याच्याशी बोलून घे. मला नाही वाटत की तो यासाठी नकार देईल. राहिली गोष्ट तुझ्या नोकरी सोडण्याची तर तुझा नोटीस पिरियड तू विचार करण्यासाठी वापर. त्यातही जर तुला नोकरी सोडणंच योग्य वाटलं तर निश्चितच तू तुला हवं ते करायला मोकळा आहेस. कुठलाही निर्णय घेताना तो 100% हो किंवा नाहीमध्ये घे. तळ्यात मळ्यात करू नकोस. आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत आणि कायम राहू.
ते दोघेही झोपायला निघून गेले. हॉलमध्ये आता ती दोघंच उरली होती. तिचा हात हातात घेऊन त्यानं खात्रीसाठी पुन्हा तिला विचारलं, श्रू, तुला चालेल ना मी नोकरी सोडलेली? अंकित, तू अजिबात काळजी करू नकोस. मी करेन सगळं मॅनेज. तुझ्या अशा अवस्थेत मी असा निर्णय घेतोय, आपल्या बाळावर याचा काही परिणाम तर नाही ना व्हायचा? भैया, तुझा भूप असताना तू इतकी काळजी का करतोयस? मी आहे ना. आणि वहिनीची आणि बाळाची सगळी काळजी घेईन. मगाशीच आत आलेल्या भूपनं त्याला काही क्षणातच चिंतामुक्त केलं. तू कसा काय इतक्या लवकर आलास भूप? अजून तर फक्त 11:30 वाजतायत. श्रुती. जमिनीला हात लावून उठणाऱ्या श्रुतीला आपल्या हाताचा आधार देत तो म्हणाला, काही नाही गं वहिनी, जवळपास सगळं काम आटपलं आजच्या दिवसाचं, मग म्हटलं जाऊ घरी. अच्छा, म्हणजे तुला घरी यावंसं वाटतं तर? अंकितनं त्याला पाठीवर फटका मारत विचारलं. श्रुतीनं फ्रीजमधून काढून दिलेली मटका कुल्फी खात तो अंकितला म्हणाला, हं, वाटतं कधी कधी असं, पण रोज नाही मला इथे यावंसं वाटत भैया. घरी आलो की आईशी बोलायची इच्छा नाही. नेहा, तू, वहिनी आपापल्या कामात बुडालेले असता, म्हणून तुम्हाला डिस्टर्ब करावंसं वाटत नाही. येऊन जाऊन पप्पांसोबत काय मुकेपणानं चेस खेळेन तेवढाच विरंगुळा. गंद्या रम्याचा संसार मस्त चालू आहे. त्यांचा यदू पण आता चालायला लागलाय. मिथिल सुगमानं पुढच्या वर्षी लग्न करायचं ठरवलंय. म्हणजे इथून तिथून मी सगळ्यातून वगळल्यासारखा झालोय. निमाची आठवण खूप त्रास देते रे मग. हातातील कुल्फी वाडग्यात तशीच ठेवत तो शून्यात नजर लावून बसला. भूप्या, तू असा उदास बरा नाही वाटत हं. अंकितनं त्याला टपली मारली. तू निम्याला भेटत का नाहीस? तिनं स्वतःला सगळ्यांपासून अलिप्त करून घेतलंय. याचा अर्थ तू तिला शोधायचंच नाहीयेस असं नाहीये भूप. मला माहितीये ती किती प्रेम करते तुझ्यावर ते. एकदा शोधण्याचा प्रयत्न करून बघ ना. कदाचित नसेल तिच्या आयुष्यात अजून कुणी. तुला आठवतंय ना, तूच मला म्हणाला होतास, शिद्दत से किसी को चाहो तो कायनात भी आपकी मदद करती है. मग तू असे हातपाय गाळून का बसलायस? घे, संपव ही कुल्फी. श्रुतीनं कुल्फीचा चमचा त्याच्या ओठांजवळ नेला. जरा कमी कर लाड त्याचे. लहान नाहीये काही आता तो. चांगला 35 वर्षाचा घोडा झालाय अगदी. तू का जळतोस एवढा? लाडका दीर आहे तो माझा. हां भैया, तू नको आमच्यामध्ये येऊस आणि तू तुझा निर्णय बिनधास्त घेऊन टाक. वहिनी आणि तुझ्या येणाऱ्या बाळाची जबाबदारी माझी. बोलता बोलता तो जिना चढून त्याच्या खोलीत घुसला पण. हा पोरगा सुधारणार नाही. चल तू झोपायला जाऊयात. अंकितनं तिला हाताला धरून खोलीत घेऊन गेला. उर्वरित भाग उद्याच्या भागात. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.